ठाणे का रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा, हाय हाय, एक नजर दिखलाए कही घाटी में छुप जाए, हाय हाय. कुणाल कामरानं हे काल्पनिक काव्य म्हणलं आणि अक्षरशः या काव्यानं महाराष्ट्रामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला. आणि हे काल्पनिक काव्य नको त्या ठिकाणी या काव्याचा बाण अगदी मर्मावर जाऊन लागलेला दिसतोय. कारण यामध्ये या कुणाल कामरानं कुणाचं नाव घेतलं नाही, अक्षरशः कुणाला उद्देशून म्हणालाय असं नाही, पण काव्य कशा पद्धतीनं त्या काव्यामध्ये शक्ती दडलेली असते ते आपल्या लक्षात आलेलं असेल. कारण या काव्यामुळं आम्हाला राग येतोय हे दिसून आलं. कुणाल कामरांचा जो काही स्टुडिओ फुटला मान्य आहे, पण कुणाल कामरामुळे आम्हाला राग येऊ शकतो हे सिद्ध झालं. कारण मधल्या काळामध्ये आमच्या आईच्या चारित्र्यावर संशय घेणारा तो कोरटकर, आम्हाला आमचं रक्त एवढं थंड कसं, आमचं आम्ही इतकं आमचं रक्त थंड असू शकतं की आमच्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात आणि आम्ही अतिशय निर्विकार थंडपणे पडून राहतो. आम्हाला राग नाही आला. आमच्या बापाच्या पराक्रमावर शंका घेतली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या दरबारातून सुटण्यासाठी लाच दिली, म्हणजे आमच्या बापाच्या पराक्रमावर शंका घेणारा जो नीच वृत्तीचा जो सोलापूरकर आहे, आम्हाला त्याचा राग नाही आला हो. आणि तो आमचा बाप आता मागल्या पिढीतला आदर्श आहे, या पिढीमध्ये त्याचं काही काम नाही, तो जुना झालेला आहे, म्हणजे वापरात आणण्यासारखे त्याचे विचारसुद्धा नाहीत असा म्हणणारा काळ्या टोपीचा वाला तो सडक्या मेंदूचा व्यक्ती, त्याचा आम्हाला कुठेतरी राग यायला हवा होता. अहो, तो ज्या पक्षामध्ये होता, ज्या पक्षानं आणला होता, त्याच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसतो, आम्हाला उल इतकीशी सुद्धा उलशी सुद्धा लाज वाटली नाही हो.
आणि अभिमानानं आम्ही सांगतो, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांचे शिवसैनिक आणि थंड रक्ताचे, तेही छत्रपतींचा अपमान होत असताना एवढे थंड राहणारे बाळासाहेबांचे शिवसैनिक. काय म्हणाला तो असा कुणाल कामरा? अहो, कुणाल कामरा म्हणाला की घाटी में छुप जाए, अरे दाढी है, चष्मा है, रिक्षावाला है, गद्दार म्हणलं तर खोक्यावाले एक शं काय ते पन्नास खोके एकदम ओके हे म्हणत आले. फार आता ते बोथट झालेत ना. तो गद्दार असेल, खोके असेल, या शब्दांचा राग कुणाला काय यावा? आणि जरी आला तरी आता तुम्ही काय, जिथं यायचं होतं तिथं तुम्हाला राग येत नाही, नको त्या ठिकाणी कसा काय राग येतो? म्हणजे आपल्या बापाला सोडून, म्हणजे दुसऱ्याचा बापाला बाप म्हणायचं, छत्रपतींचा अपमान होत असताना आम्हाला राग आला नाही आणि आम्ही दुसऱ्याच्या बापासाठी आपल्या मिशा काढणार असो, तर आपण हे छत्रपतींच्या विचारांचे हे वारस असू शकतो का? किंवा आपण या बाळासाहेबांच्या विचारांचे स्वतःला म्हणू शकतो का? राग यायला हवा होता. आपलं दैवत बाळासाहेब ठाकरेंचा शब्दप्रमाण, कारण त्यांनी दिलेला शब्द, त्यांचा विचार माझ्या उद्धवाला सांभाळा हा त्यांनी दिलेला विचार होता. त्या विचारांशी गद्दारी करणं गद्दारी नाही आहे का? आणि जर ती गद्दारी नसेल तर मग छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर शंका घेणाऱ्या ज्या अवलादी महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे फक्त सत्तेत राहता येतोय म्हणून जर आपण काही बोलणार नसू, मराठ्यांचा पराक्रम या मातीमध्ये मराठ्यांच्या पराक्रमाची प्रतीकं पुसून टाकायची आहेत, कारण एकही पराक्रमाचं प्रतीक या राज्यामध्ये ठेवायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये हे औरंगजेब तो बहाना है, मराठों का इतिहास साफ करना है. अहो, यांना औरंगजेब बहाणा आहे हो, मराठ्यांचा इतिहास पुसून काढायचा आहे, हे या मागलं वास्तव आहे. औरंगजेबाची समाधी हे काढणारच नाही आहे. परंतु आता कुणाल कामरानी जे काही भाष्य केलंय अगदी मर्मभेदी, अगदी मर्मावर जाऊन लागलेला बाण आहे. त्यानं कुणाचं नाव घेतलं नाही आणि त्याचा स्टुडिओ फोडला. अरे फुटू दे रे कामरा, कामराजी फुटू द्या, ते तुमचं काय किती नुकसान झालं ते होऊ द्या. पण हे स्वतःला सैनिक म्हणून घेणाऱ्यांना राग येतो. आता ते उद्या कदाचित कोरटकरला घेरतील, कुठेतरी वेढा टाकतील कोश्यारींना जाऊन. सोलापूरकरला आता बाहेर निघता येणार नाही.
कामराजी, तुम्हाला दोन दिवसाची मुदत दिली आहे माफी मागायला. दोन दिवसात माफी मागितली तर ठीक, नाही तर तुम्हाला भारतात आणि महाराष्ट्रात कुठेही रस्त्यावर फिरू देणार नाहीत. अहो, हे उजळ माथ्यानं छत्रपतींचा अपमान करणाऱ्या अवलादी या महाराष्ट्रामध्ये उजळ माथ्यानं फिरतात. त्यांना धमकी देण्याचं धाडस एकाही मायकालाल कशाला म्हणून घेता हो? छत्रपती महाराजांचे तुम्ही वैचारिक वारस आहात, बाळासाहेबांचे वारस कशाला सांगता? छत्रपतींचा अवमान होत असताना धमकी तुम्हाला द्यायची तर द्या ना कोरटकरला, अहो द्या ना तुम्हाला सोलापूरकरला, अहो द्या ना त्या कोश्यारीला धमकी. तुम्ही कुणाल कामराला धमकी देताय, काय म्हणाला? दाढी, चष्मा, घाटी, गद्दार. आ हे आता हे बोथट हे राजकीयमध्ये वापरून वापरून झालेले आहेत. त्याच्यामुळे अगोदर तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि सत्तेमध्ये असणाऱ्या माणसाला शांततेनं संविधानानं चालावं लागतं. वैचारिक जर कुणी आक्रमण केलं तर त्याला विचारानंच प्रत्युत्तर द्यावं लागतं. वाजपेयी नव्हते का म्हणाले की तुम्ही ऑफिस वगैरे फोडायची गरज नाही कोणाची किंवा स्टुडिओ फोडायची गरज नाही, कारण हे भाजपाच्या म्हणजे वाजपेयींनी दिलेले विचार आहेत की तुम्ही जर कुणी तुमच्यावर वैचारिक आक्रमण करत असेल तर तुम्हाला त्याला वैचारिक आक्रमण करूनच प त्याचे विचार परतायला पाहिजेत तुम्ही. आणि तुम्ही सत्तेतले माणसं कायदा हातात घेण्याची भाषा बोलता आणि पुन्हा नंतर संविधानाचे रक्षक म्हणून, कायद्याचं राज्य म्हणून आम्हाला सांगता. आम्हाला काय म्हणून मूर्खात काढता? हा देश आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो. हा ठोकशाही मनुशाहीच्या सामाजिक व्यवस्थेवर चालत नाही, हा संविधानावर चालतो. हे लक्षात ठेवा. आणि जर खरंच विचार असतील तर विचारानंच त्याचं प्रत्युत्तर द्या, विनाकारण कायदा हातात घेण्याची गोष्टी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.